अहिल्यानगरवरून परतलेल्या वाघानं पुन्हा एकदा बार्शी तालुक्यातील भानसळे येथे पाळीव २ बैलांवर हल्ला करून ठार मारलाय. मागील 4 दिवसांपूर्वी धाराशिव जिल्ह्यातील वडगाव इथं गाभण गायीवर हल्ला करून ठार मारल्याची घटना ताजी असतानाच वाघाने दुसरा हल्ला केल्यामुळं सर्वसामान्य जनतेसहित ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. भानसळे येथील शेतकरी भगीरथ शंकर कदम यांनी बटईने केलेल्या शेतात काल सायंकाळी दोन्ही बैलांना बांधून गावाकडे परतलेले होते. सकाळी शेतात बांधलेल्या बैलांना पाणी पाजण्यासाठी गेले असता बैल झोपलेल्या अवस्थेत दिसून आले. जवळ जाऊन पाहिलं असता बैल मृतावस्थेत दिसले. एका बैलाच्या मानेवर हल्ला केल्याचं दिसलं तर दुसऱ्या बैलाच्या पाठीमागील भाग खाल्ला असून त्यामध्ये त्यांचे सुमारे 80 ते 90 हजार रुपयांचं नुकसान झालंय. वाघाच्या वाढत्या हल्ल्यामुळं पुन्हा एकदा सर्वसामान्य जीवन विस्कळीत होऊ लागलंय.
नमस्ते. आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. या भानसळे गाव जे आहे या गावामध्ये आपण या ठिकाणी सर्व ग्रामस्थ आहेत आणि वन विभागाचे आम्ही सर्व कर्मचारी या ठिकाणी आणि बावधानची रेस्क्यू टीम या ठिकाणी आलेली आहे, रॅपिड रेस्क्यू टीम.
भानसळे गाव.
तर पाठीमागील एक महिन्यापासून साधारणतः वाघाचा वावर या परिसरामध्ये धाराशिव जिल्हा आणि बार्शी तालुक्याचा काही भाग यामध्ये या हद्दीवरती सातत्याने ते वावर दिसत आहे. आणि त्या अनुषंगाने एक आज पहाटेची एक घटना ह्या हद्दीमध्ये घडलेली आहेत आणि एक शेतकरी बांधवांचे 2 जनावरांचं त्या ठिकाणी किल झालेलं आहे. त्यामुळं आम्ही सर्वजण सकाळपासून या ठिकाणी बावधानची रॅपिड रेस्क्यू टीम, नंतर वन विभागाचे कर्मचारी, स्वयंसेवक, सरपंच असतील, पोलीस पाटील असतील, तलाठी असतील आणि हे सर्व ग्रामस्थ, पत्रकार बंधू या ठिकाणी सकाळपासून आहेत. आणि या भागामध्ये येऊन आपण सर्वांनी त्या ठिकाणी एक सर्च मोहीम त्या ठिकाणी घेतलेली आहे की आसपासच्या परिसरामध्ये वाघ आहे किंवा ते किल कशाने केलेलं आहे. तर त्या एक त्यांनी मारल्याच्या पॅटर्ननुसार त्या ठिकाणी एक वाघ असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं मी या परिसरातील नागरिकांना एक आवाहन करतो की आपण बाहेर जाताना काळजी घेतली पाहिजे, थोडं सावधगिरी बाळगा. आपली जनावरं <clears throat> संध्याकाळी 6 नंतर किंवा 7 नंतर थोडंसं अंधारात एकट्याने जायचं टाळा आणि थोडीशी काळजी घ्या. थोड्या दिवसानंतर आपण प्रयत्न करतच आहोत, त्या वाघ पकडायला आपल्याला परमिशन मिळालेली आहे आणि त्यामुळं या ग्रामस्थांना विनंती आहे की आपण सदर कुठलेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून आपण त्या ठिकाणी काळजी घेतली पाहिजे. आणि जे काय आपल्या ह्या शेतकरी बांधवांचं ह्या वन्य प्राण्यामुळं नुकसान झालेलं आहे तर ते नुकसान भरपाईसुद्धा आम्ही आता तात्काळ पंचनामा करून तात्काळ त्यांना चांगली शासनाच्या नियमाप्रमाणे चांगली नुकसान भरपाई आम्ही देणार आहोत.
सर, पुढची काय प्रक्रिया असणार आहे आता? आज 2 किल झालेत, तर त्याच्यावर पुढचं काय असणार आहे?
आता आपण या ठिकाणी <clears throat> एक ऑनलाईन ट्रॅप कॅमेरे या ठिकाणी लावणार आहोत. ज्या ठिकाणी किल झालेलं आहे त्या ठिकाणी ट्रॅप कॅमेरा लावणार आहोत आणि ट्रॅप कॅमेरा लावल्यानंतर आपली टीम तर सर्व साहित्य घेऊन रेडी आहेच. जर टॅप कॅमेरा आणि रात्री जर आपल्याला दिसला, टॅप ऑनलाईन कॅमेरा आहे, त्यामुळे आपल्याला तो आपण मोबाईलवरती त्या कॅमेऱ्यामध्ये त्याची मुवमेंट पाहू शकतो. त्यामुळं या भागातील नागरिकांनी ज्या ठिकाणी आता हे मारलेलं आहे ते तिकडं कुणी जाऊ नये. त्या ट्रॅप कॅमेऱ्यामध्ये आम्हाला दिसल्यानंतर, मुवमेंट दिसल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी तात्काळ त्याला पकडण्यासाठी किंवा जेरबंद करण्यासाठी पुढची कारवाई करणार आहोत.